Hey guys, welcome to my channel. मी प्राची. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर हाय, मी वेगवेगळ्या विषयांवरती व्हिडिओज घेऊन येत असते, जसं की fashion, beauty, lifestyle, makeup आणि ट्रॅव्हल. तुम्हाला जर या कॉन्टेंटमध्ये थोडंसं तरी इंटरेस्ट असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सो आज मी घेऊन आली आहे एक नवीन व्हिडिओ, तो आहे माझे टॉप 3 sunscreen. ॲक्च्युली 3 नाही आहेत, 5 आहेत, पण एकाच ब्रँडचे दोन दोन आहेत, सो त्याच्यामुळे मी 3 तुम्हाला सजेस्ट करते. सो सगळ्यात पहिली गोष्ट, sunscreen लावणं प्रचंड इम्पॉर्टंट आहे. उन्हाळा असू दे, पावसाळा असू दे, नाहीतर थंडी असू दे, sunscreen ही मोस्ट इम्पॉर्टंट थिंग आहे. सकाळ असू दे नाहीतर संध्याकाळ असू दे, दोन्ही टायमाला तुम्हाला sunscreen लावणं अतिशय इम्पॉर्टंट आहे. या किरणांपासून जे युव्ही रेज पास होतात, जे घातक युव्ही रेज असतात, ते आपल्या स्किनला खूप जास्त डॅमेज करतात, त्याने कॅन्सर सुद्धा होऊ शकतो. सो ह्या गोष्टींना एक लेअर आपल्या स्किनवरती आपण रेडी करतो sunscreen लावून. सो ती जी किरणं आहेत ती डिरेक्टली आपल्या स्किनवरती अटॅक नाही करत. सो त्याच्यासाठी sunscreen लावणं प्रचंड इम्पॉर्टंट आहे. सनस्क्रीनचे खूप सारे प्रकार येतात. बॉडीची sunscreen असते, स्किन sunscreen असते. सो पूर्ण बॉडीला sunscreen लावणं ही तितकंच इम्पॉर्टंट आहे, कारण आता सध्याचा जो उन्हाळा आहे आणि सध्याचे जे युव्ही रेज आहेत, इतकं प्रदूषण आहे, त्या सगळ्या गोष्टींमध्ये sunscreen ही इम्पॉर्टंट गोष्ट आहे. तुम्ही कुठल्याही कुठल्याही डॉक्टरकडे जा, कुठल्याही डर्मॅटकडे जा, तुम्हाला सगळ्यात पहिले सजेशन हेच असेल की sunscreen लावणं इम्पॉर्टंट आहे. सो sunscreen खूप सारे आहेत मार्केटमध्ये, वेगवेगळ्या पद्धतीचे sunscreen आहेत. मॅटिफाय आहे, मॉइश्चरायझिंग आहे, SPF 20 पासून ते 30 पर्यंत, आणि तुमच्या वेगवेगळ्या प्रोडक्ट्समध्ये सुद्धा sunscreen हे आधीपासून टाकलेलं असतं. फाउंडेशनमध्ये sunscreen येतं, लिप बाम मध्ये सुद्धा SPF येतं, तुमच्या मॉइश्चरायझर मध्ये सुद्धा SPF येतं, बीबी क्रीम्स आहेत, CC creams आहेत, सो कॉम्पॅक्ट आहेत. सो अशा बहुतेक खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्याच्यामध्ये SPF already खूप सारे ब्रँड्स ऍड करतात. सो जर तुम्ही वेगळं sunscreen लावत नसाल तर तुम्ही ते प्रोडक्ट वापरून सुद्धा एक प्रोटेक्टिव्ह लेअर तुमच्या स्किनला देऊ शकता. 3 ते 4 वर्ष मी कंटिन्युअसली sunscreen लावतेय आणि माझी स्किन ही प्रचंड ऑइली आहे, ॲक्ने प्रोन आहे आणि अशा स्किनला चांगली जी परफेक्ट अशी sunscreen आहे त्यातल्या 3 sunscreen आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ज्या माझ्या स्किनला खूप छान प्रकारे सूट करतात आणि त्याने मला कुठलाही ॲक्नेचा किंवा पिंपलचा प्रॉब्लेम होत नाही. सो म्हणून मी ह्या 3 sunscreens तुमच्यासमोर आज शेअर करणार आहे. सो जास्त वेळ न घालवता आपण ह्या व्हिडिओला स्टार्ट करूया. आपली sunscreen आहे ती आहे बायोटिकची सनशील्ड सँडलवूड sunscreen. गेले 4 वर्ष मी ही sunscreen कंटिन्युअसली यूज करते. याच्यात सँडलवूडची प्रॉपर्टी आहे, सो तुमच्या स्किनला एक सुदिंग इफेक्ट येतो आणि मेन गोष्ट म्हणजे ह्याच्यात कुठल्याही प्रकारची वाईट कास्ट नाहीये. तुम्ही बघू शकता. जर तुम्ही कुठलाही मॉइश्चरायझर स्किप करायचा विचार करत असाल, फक्त sunscreen लावत असाल, तर ही sunscreen तुमच्यासाठी बेस्ट आहे. सो ह्या sunscreen मध्ये तुम्हाला SPF 50+ मिळतं.
Plus PA+++ UVA protection आहे. आणि तुम्ही बघू शकता की हे इतकं छान आणि पटकन ऍब्झॉर्ब होतं तुमच्या स्किनमध्ये, तुम्हाला बिलकुल सुद्धा व्हाईट कास्ट देत नाही. आणि ऑइली स्किन ज्यांची आहे ना त्यांना बिलकुल सुद्धा ग्रीझी नाही वाटणार किंवा असं चिपचिप ऑइली वाटणार नाही. एकदम छान आणि एक मॉइश्चरायझर इफेक्ट आहे ना तो तुमच्या स्किनला मिळतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्याच्यावर डिरेक्टली तुम्ही कॉम्पॅक्ट लावलं तर तुम्हाला जास्त काही मेकअप प्रोडक्ट्स वापरायची सुद्धा गरज लागत नाही, कारण हे आतल्या आतच एक मॉइश्चरायझरचं काम सुद्धा करतं. सो ह्याच्यात चंदनाची प्रॉपर्टी असल्यामुळे एक थंडावा मिळतो तुमच्या स्किनला आणि सगळ्यात सेफेस्ट प्रोडक्ट आहे असं मला वाटतं. बायोटिकच्या पूर्ण रेंजमध्ये जर माझं कुठलं फेवरेट प्रोडक्ट असेल तर हे बायोटिकचं sunscreen आहे. त्याचे मी जवळजवळ 3 ते 4 डबे यूज केलेत आणि खूप स्वस्त आहे. 250 ते 260 ला तुम्हाला अमेझॉनला ही मोठी बॉटल मिळून जाते. बरं, आणि बायोटिकचे सगळे प्रोडक्ट हे ऍडव्हान्स आयुर्वेदातले आहेत. सो आयुर्वेदिक प्रोडक्ट आहे एका साईडने, सो सेफ आहे तुमच्या स्किनसाठी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे ऑल स्किन टाईपला आहे आणि हे वॉटर रेझिस्टंट आहे. सो जेव्हा तुम्ही कुठल्या पूलला वगैरे जायचं असेल तुम्हाला तेव्हा सुद्धा sunscreen लावणं इम्पॉर्टंट आहे, कारण क्लोरीनच्या पाण्यामुळे सुद्धा तुमच्या स्किनला खूप जास्त डॅमेज होऊ शकतं. सो जर तुम्हाला एक वॉटर रेझिस्टंट आणि पावसाळा, ऑब्व्हियसली आता सध्या पावसाळा सुरू झालाय आणि पावसाळ्यामध्ये वॉटर रेझिस्टंट sunscreen वापरणं is a must. So त्याच्यासाठी ही sunscreen परफेक्ट आहे. जर तुमची ऑइली ॲक्ने प्रोन स्किन असेल आणि तुम्ही कुठली छान sunscreen शोधताय, ती पण अफोर्डेबल कॅटेगरीमधली, तर बायोटिकसाठी तुम्ही नक्की जाऊ शकता. नेक्स्ट जी sunscreen आहे आपली ती आहे aqualogica कडनं. ही ग्लो डुई sunscreen आहे. ह्याच्यात पपया अँड व्हिटॅमिन सी आहे, ब्रायटन आणि हायड्रेट, SPF 50+ आहे, PA+++ 4 वेळा प्लस आहे आणि UVB आणि UVA protection आहे तुमच्यासाठी. आणि मेन गोष्ट म्हणजे ही sunscreen तुम्हाला 499 रुपीजला मिळते. ह्याचं पॅकेजिंग बेस्ट आहे असं मला वाटतं. पंप पॅकेजिंग मध्ये येतं आणि सेम ह्याच्यात सुद्धा तुम्हाला कुठल्याही प्रकारची व्हाईट कास्ट मिळणार नाहीये. तुम्ही बघू शकता पटकन ब्लेंड होतं स्किन मध्ये आणि लगेचच एक छान ग्लोई फिनिश येतो तुमच्या स्किनला. तुम्ही पाहिजे तर नंतर तुम्ही पावडरने सेट करू शकता. 50 ग्रामची ही ट्यूब येते, तुम्हाला हवं तर 100 ml ची सुद्धा मोठी ट्यूब येते, पण सुरुवातीला तुम्ही 50 ग्राम पासून स्टार्ट करू शकता. आणि मेन गोष्ट म्हणजे ह्याच्यात पपया प्लस व्हिटॅमिन सी आहे. सो व्हिटॅमिन सी तुमच्या स्किनला ग्लो द्यायला खूप हेल्प करतं. सो त्याच्यासाठी ही sunscreen बेस्ट आहे. आणि ह्याची जी पॅकेजिंग आहे ही इतकी स्लीक आहे की तुम्ही कुठेही पॉकेटमध्ये कॅरी करू शकता आणि तुम्ही तुमच्या बॅगेमध्ये ही कॅरी करायला खूप इझी जाईल असं मला वाटतं. आणि पंप पॅकेजिंग आहे, सो कन्व्हिनियंट आहे, प्रोडक्ट बाहेर नाही येणार, पिचकणार नाही.
सो त्याच्यासाठी best sunscreen आहे. माझी सेकंड ट्यूब आहे, ही पण आता ऑलमोस्ट फिनिश होत आलेली आहे माझ्या. ह्याच्यामध्येच ॲक्वालॉजिकामध्ये आपल्याकडे आहे दुसरी sunscreen, ती आहे कलरची bottle. So Aqualogica Radiance Dewy sunscreen आहे. ह्याच्यात वॉटरमेलन प्लस नियासिनेमाइड आहे आणि इल्युमिनेटिंग आणि हायड्रेशन प्रोव्हाइड करते तुमच्या स्किनला. ह्याच्यामध्ये सुद्धा as it is 50+ SPF आहे आणि PA+++ plus UVA आणि UVB protection आहे, UVB protection आहे आणि 50 ग्रामची ही सेम ट्यूब आहे. बाय the way, ह्या दोन्ही tube me by one get one वरती घेतल्या होत्या. जे ॲक्वालॉजिकाच्या साईटवरती तुम्हाला खूप वेळा चांगल्या अशा ऑफर्स लागतात, जिथे तुम्हाला बाय वन गेट वनची ऑफर असते किंवा 5999 मध्ये तुम्ही कुठलेही तीन प्रोडक्ट चॉईस करू शकता. सो अशा एका ऑफरमध्ये मी ह्या sunscreen बाय केल्या होत्या आणि ही sunscreen सुद्धा ऑरेंजवाल्यासारखीच बेस्ट आहे. ह्याचं सुद्धा पॅकेजिंग सेम आहे जसं त्या सनस्क्रीनचं आहे तसं आणि ह्याच्यात सुद्धा छान ग्लो देते तुमच्या स्किनला. ही sunscreen सुद्धा छान ग्लो देते तुमच्या स्किनला. आणि ह्या तिन्ही sunscreen, ह्या चारी ज्या मी आज तुम्हाला दाखवणार आहे, या सगळ्या sunscreen मी ऑलरेडी यूज करून झालेली आहे आणि त्याने मला कुठलाही अपाय झालेला नाहीये, म्हणून त्याच्यासाठीच मी तुम्हाला ह्या sunscreen सजेस्ट करते. गोष्ट म्हणजे ह्या दोन्ही sunscreen मध्ये कुठल्याही प्रकारचं फ्रेग्रन्स नाहीये. सो समजा जर तुम्हाला कुठल्याही प्रोडक्टमध्ये फ्रेग्रन्स आवडत नसेल, तुम्हाला त्रास होत असेल, कुठल्याही फ्रेग्रन्सची ॲलर्जी येत असेल, काही लोकांना मायग्रेशनचा प्रॉब्लेम होतो, काही लोकांचं डोकं दुखतं, सो त्यांच्यासाठी हे ॲक्वालॉजिकाचे प्रोडक्ट बेस्ट आहे. स्मेल बद्दल जर बोलायला गेलो तर बायोटिकमध्ये सुद्धा जो स्मेल आहे तो एक छान सुदिंग चंदनाचा स्मेल आहे. बिलकुल सुद्धा हार्श नाहीये जो तुम्हाला डोकंदुखी देईल किंवा त्रास होईल तुमच्या स्किनवरती, असं बिलकुलही स्मेल नाहीये. एक सुदिंग आणि कामिंग इफेक्ट आहे ह्या बायोटिकच्या sunscreen मध्ये सुद्धा. सो थर्ड जे sunscreen आहे आपल्याकडे ते आहे मूडीकडनं. सो moody हा नवीनच ब्रँड सध्या मार्केटमध्ये आलेला आहे, त्याच्यातलं हे sunscreen आहे. सगळ्यात पहिलं त्याचं पॅकेजिंग इतकं छान आहे, इतकं युनिक आहे. 7D Hydra Boost Hydra water sunscreen आहे. ही वॉटर sunscreen आहे. खूप जेल लाईक कन्सिस्टन्सी आहे, वॉटर बेस आहे. सो पटकन ॲब्झॉर्ब होतं आणि कमी प्रोडक्ट लागतं तुम्हाला. ह्याच्यात सुद्धा SPF 50 PA+++ आहे आणि ह्याच्यात हायलुरोनिक ऍसिड आणि कोकोनट वॉटर आहे. सो ही sunscreen मी थंडीच्या दिवसांमध्ये वापरली होती खूप जास्त, कारण तेव्हा माझी स्किन थोडीफार ड्राय व्हायला लागली होती आणि मला एक छान मॉइश्चरायझर sunscreen पाहिजे होती ज्याच्यात छान मॉइश्चर माझ्या स्किनला प्रोव्हाइड होईल. सो त्याच्यासाठी मी ही घेतली होती आणि ही आहे हायलुरोनिक आणि ह्याच्यात हायलुरोनिक ऍसिड आहे आणि कोकोनट वॉटर आहे, म्हणून म्हटलं चलो ट्राय करूयात. फर्स्ट ऑफ ऑल याचं पॅकेजिंग इतकं क्यूट आहे, इतकं छान आहे. अशी ही बॉटल ओपन होते आणि ही आहे त्याची sunscreen. तुम्ही बघू शकता ही कन्सिस्टन्सी खूप रनी आहे आणि एक असा फ्रेश ॲक्वाचा एक स्मेल आहे या sunscreen मध्ये आणि ॲज it is ह्याला सुद्धा व्हाईट कास्ट नाहीये आणि खूप छान प्रकारे पटकन ॲब्झॉर्ब होते तुमच्या स्किनमध्ये आणि एक छान फिनिश देते. ह्याचा स्मेल सुद्धा एक खूप लाईट स्मेल आहे जो तुम्ही बेअर करू शकता. असं नाहीये की खूप जास्त स्ट्रॉंग आणि हार्श आहे. sunscreen तर झालेले आहेत ऑलरेडी, पण जसं मी तुम्हाला सांगितलं 3 नाही 5 आहेत, कारण एकाच ब्रँडमधला दोन दोन sunscreen आहेत. जसं aqualogica मधली सेकंड एक sunscreen मी तुम्हाला दाखवली, तसंच moody सुद्धा आपल्याकडे सेकंड परचेस आहे. तो आहे Moody Acne Expert Mattifying Dry Touch sunscreen. So ही sunscreen मला आत्ता ह्या पावसाळ्याच्या सीझनमध्ये जास्त उपयोगाला येणार आहे, कारण आपली स्किन पावसामुळे किंवा ह्या वेदरमुळे पटकन चिपचिपी होते, घाम येतो आणि बाहेर थंडावा असतो पण स्किनवरती खूप पटकन आपल्याला ऑइलीनेस जास्त वाटायला लागतो. सो त्याच्यासाठी ही मॅटिफाईंग sunscreen आहे. ह्याच्यात सुद्धा तुम्हाला SPF 50 PA+ आहे आणि नियासिनेमाइड प्लस ग्रीन टी आहे याच्यामध्ये, कारण ही ॲक्ने प्रोन स्किनसाठी best sunscreen आहे. त्या moody सुद्धा सगळे प्रोडक्ट हे डर्मटोलॉजिकली टेस्टेड आहेत. त्याचं पॅकेजिंग सुद्धा ब्ल्यू वाल्यासारखंच आहे आणि ह्याची जी कन्सिस्टन्सी आहे किंवा ही क्रीमी फॉर्म्युलामध्ये नाहीये, ही sunscreen तुम्हाला जेलमध्ये आहे. सो जेल मॅटिफाईंग फॉर्म्युला आहे हा, ही इन्स्टंटली तुमच्या स्किनला मॅट करतो. जसं की एखादा प्रायमर लावल्यावरती आपला चेहरा छान मॅट होतो किंवा आपले जे पोर्स असतात ते फिल होऊन जातात, तशा पद्धतीचं हे sunscreen आहे. आणि ह्याच्यात सुद्धा वास नाहीये, ह्याच्यात स्मेल अजिबातच नाहीये, सो तुम्हाला बॉदर काही करणारच नाहीये, स्मेलचं तर काही इश्यूच होणार नाहीये तुम्हाला. आणि ही sunscreen ची जी प्राइस आहे ही थोडीशी कॉस्टली आहे असं मला वाटतं, कारण 645 रुपये, 645 रुपीज ही या sunscreen ची प्राइस आहे एका डब्बीची. पण moody तुम्हाला खूप वेळा खूप छान छान ऑफर्स अवेलेबल असतात. मी ह्या दोन्ही बाय वन गेट वन मध्येच घेतल्या होत्या आणि अजून 2-3 प्रोडक्ट मी moody वापरलेत आणि मला हे प्रचंड आवडले होते. सो म्हटलं sunscreen इन्व्हेस्ट करायलाच पाहिजे, कारण sunscreen आपण रेग्युलर बेसिसवरती लावतच असतो. सो त्याच्यासाठी मी ह्या दोन परचेस केल्या होत्या आणि दोन्ही मला प्रचंड आवडल्या आहेत. सो जर तुमची स्किन ड्राय असेल आणि फ्लेकी असेल आणि तुम्हाला एक छान मॉइश्चर पाहिजे तुमच्या स्किनला, तर त्याच्यासाठी तुम्ही ही ब्ल्यू वाली moody sunscreen परचेस करू शकता. आणि तुमच्या ॲक्ने प्रोन ऑइली स्किन असेल माझ्यासारखी आणि खूप पटकन ऑइल येत असेल, थोडासा काही मेकअप केला तरी लगेच ऑइल वगैरे प्रोड्यूस करते तुमची स्किन, तर तुमच्यासाठी ही ग्रीन वाली moody sunscreen बेस्ट आहे असं मला वाटतं. ह्या होत्या माझ्या पर्सनली फेवरेट sunscreen ज्या मी रेग्युलरली यूज करते, ज्या माझ्या स्किनवरती खूप छान पद्धतीने सूट झाल्या आणि म्हणून त्या मी तुम्हाला रेकमेंड केल्यात. I hope तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल, थोडी तरी युजफुल वाटली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.